बोलती पुस्तके. ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. ज्ञानू पवाराला सहारा गाव ज्ञानदेव वस्ताद म्हणून संबोधतो. वास्तविक त्याच्या नावाशी जडलेल्या या गुरुत्वाच्या उपाधीला काही देखील धर नाही. उभ्या गावात आखाडा नावाची एकही संस्था नाही. तयारी धरलेले कोणी देखील तरुण पोरटे सकाळी उठून विहिरी तळ्यात पोहताना आढळत नाही. सांजवेळी या कडेपासून त्या कडेपर्यंत गाव पालथा घातला तरी जोर बैठकींचे घुमणे किंवा शड्डू ठोकण्याचे आवाज कानावर येत नाहीत. ज्ञानदेव वस्तादाची अंगलट ही काही पैलवानासारखी दिसत नाही. तशी त्याची इमारत उंची पुरी आणि चहुअंगी भरलेली आहे, पण म्हणून काही तो वस्ताद ठरत नाही. तो गावात सहसा येत नाही. त्याने कुणाला काही कधीच शिकवलेले नाही. वस्ताद म्हणजे हुशार असा एक अर्थ गावबोलीच्या कोशात आहे. पण ज्ञानदेवाला हुशार तरी कोण म्हणेल? बापड्याला कशी बशी सही करता येते, अंगठा रुतवावा लागत नाही इतकेच. त्याच्या आयुष्याचा पूर्व इतिहास मात्र रोमहर्षक आहे, यात शंका नाही. बाळपणीच तो आईवर कातवून रानभैरी झाला होता. समज येईपर्यंतची साले त्याने अब्रूच्या पहाडावर गोसाव्यांच्या जथ्यात मिसळून वाटेला लावली होती. कळतेपणा आल्यावर सारा देश पायाखाली घालून शेवटी त्याने मूर्तिजापूर गाठलं होतं. तिथल्या कापसाच्या गिरणीत चाकरी केली होती. जाणता सवरता झाल्यावर तो गावी परतला होता. तोवर त्याचा बाप मरून गेला होता. जांबाज आईने गावात वान सौद्याचे दुकान टाकले होते. धाकट्या लेकावर ध्यान ठेवून ती प्रपंचाचा गाडा ओढीत राहिली होती. तिने घर मोडून मांडव बांधला होता. जमीन विकून दुकानदारी धरली होती. वयाने नेटाक झालेला आणि 12 घाटांचे पाणी प्यायलेला ज्ञानू मायभूमीला माघारी आला. आल्या आल्या त्याने आईशी कलागत घेतली. तो आपली वाटणी मागू लागला. गावातल्या म्हाताऱ्या कोताऱ्याने त्याला समजावला. 12 वर्षांनी परतलेला पोरगा आईच्या प्रपंचात नांदू लागला. हरळीची मुळी मारू नये म्हणून घरी ठेवलेला बिघा त्याने पिकवावा असं आईनं लाखदा विनवलं. पण दुनिया बघून आलेला ज्ञानू तिला काही केल्या बदला नाही. शेतकामाची गोडी त्याला काही केल्या लागे ना. मग आईने त्याला दुकानावर बसविला. शेजारच्या खेड्यातली एक शिनेची नवरी बघून त्याला उजवून टाकला. लगीन झाल्यावर तरी ज्ञानूने रस्त्यावर यावे की नाही, संसार सुरू करावा त्या वक्ती त्याला तालमीचा शौक सुचला.
दुकानचे खारी खोबरे त्याने स्वतःच फस्त केले. मालकीच्या बिग्यात गळ्या इतका खड्डा उकरला आणि तो लाल मातीने भरून घेतला. आईचे मुळीच न ऐकता त्याने तालीम सुरू केली. शेजारच्या वस्तीवरल्या चार दोन पोरांची बावकडे मोडून ठेवली. डोके फिरल्यासारखा तो जत्रा करीत हिंडू लागला. दुकानाचे दिवाळे निघाले. शेतकीला रूप आले नाही. आई कोकल कोकल कोकलली. कुठे कुजका काटा पायात रुतला म्हणून नाव झाले आणि ती बिचारी मरून गेली. अंगाची धनुकली होऊन तिचे प्राण बाणासारखे निसटून गेले. तिच्या मरणानेही ज्ञानूचे बूड स्थिरावले नाही. नवरा पैलवानकीच्या फंदात पडला. उठता बसता कडाकडा बोलणारी सासू मरून गेली. मग ज्ञानूच्या बायलीला का अवदस आठवू नये? तिने छिनालपणा सुरू केला. ती खबर ज्ञानूला समजली तेव्हा त्याच्या डोक्यात भट्टी भडकली. संतापाच्या सपाट्यात त्याने बायकोच्या नाकाचा शेंडा कापला आणि पेकटात लात मारून लुतभऱ्या कुत्र्यागत त्याला दाराबाहेर हाकलून दिली. आई बाप मरून जुने झाले. बायकोने अब्रूचे धिंडवडे मुलूकभर विखरले तेव्हा त्याचा तोच ताळ्यावर आला. रानातल्या खोपटात राहू लागला. आपला बिघा आपण पिकवू लागला. घरात एक धाकटा भाऊ उरला होता. त्याची देखभाल करू लागला. ते पोरगे लहानपणापासूनच खोकतकरी होतं. त्याच्या शिनेची पोरं त्याला खोक्या विठ्ठलच म्हणत असत. शेतीच्या घाम नितुळ कामात त्याचा काही उपयोग नव्हता. सारे कष्ट ज्ञानूलाच करावे लागत. तो संतापून जाई, चिडून जाई. डोळे भर पाहून घेतलेली बाहेरची दुनिया त्याला परत बोलावं लागे. त्या दुनियेतही आपल्यासारख्याचा गुजारा नाही याचा पडताळा त्याने घेतलेला होता. शहरातले उंच उंच इमले, नखरेल पोशाख, आरशासारखे रस्ते हे फक्त डोळ्यांसाठी असतात. पोटातल्या आगीला अन्नच लागते हे त्याला अनुभवाने पटलेले होते. मांजराचे डोळे म्हणे अंधारात आल्याने थोर होतात. ज्ञानूचे डोळे गावी आल्याने अधिकच संकुचित झाले. वडिलार्जित एक बिघा जमीन आणि तिच्यावर उभे असलेले चार खनी खोपट यांच्या पलीकडचे जग त्याने पुसून टाकले. एक खोपट, एक बिघा आणि एक भावंड एवढ्यावरच त्याने दृष्टी एकवटली. तो तेवढेच पाहू लागला आणि तेवढ्यासाठीच जगू लागला. आधी गाव निपाण्या. पाऊस पडला तरच कोंब भुईतून वर निघायचा. त्यात ज्ञानूचा बिवा निव्वळ माळवट. बाजरी कडधान्या वाचून त्यात जित्रा उभे राहायचे नाही. बाकीच्याचे बी माळच गिळून टाकायचा.
जीवाच्या कराराने तो कामास लागला. रात्रंदिवस खपू लागला. त्या तसल्या माळवटात त्याने विहीर धरली. एक हाती खांदत करून सालाभरात त्याने शेषाच्या टळूवर नेऊन कुदळ भिडवली. पाणी लागले. माळ मोठेला तरी पैका कुठला? विहीर त्याने पाडली. मोठेचे कामही स्वतःच करू लागला. आपल्या बिघ्याच्या कडेला त्याने कागदी लिंबाची रोपे लावली. खांद्यावर माठ वाहून त्यांच्या बुडी पाणी घातले. रोपाची झाडे लावली. त्यांना फळे येऊ लागली. त्या फळांनी गावातील मोड ज्ञानूच्या हातात आणली. 3-4 सालात मालकीची माळमोठ करण्याइतकी माया त्याने साठवली. इतके सारे होई तो त्याला उगवता मावळता कळाला नाही. ते बाकीची खबर काय लागणार? खोक्या विठ्ठलाच्या आबाळीला अंत राहिला नाही. त्याला क्षय झाला. चिपाडासारखे सत्व होऊन ते पोर एके दिवशी मरून गेले. मग ज्ञानू एकटा उरला. फांद्या छाटलेले झाड आपण ठरवल्या दिशेने जोरकस वाढू लागावे तसे त्याचे शेतकीचे वेड वाढीला पडले. मग तो शेतीतच राबत राहिला. वेड्यासारखा राबत राहिला. 6-7 वर्षे गेली आणि ज्योतिबाच्या माळावर एक टुमदार बागायत लखलखू लागली. ज्ञानूच्या बिघा दृष्ट लागावी असा पिकू लागला. संत्र्या मोसंब्याची तिथल्या मानाने दुर्मिळ झाडे. गाव गौरींनी पंचमीचा फेर धरावा तशी त्या बिघ्यात आंदोळू लागली. जोंधळा, गहू, हरभरा, माळवी नाना तऱ्हेची पिके ज्ञानू त्या भुईतून काढू लागला. या दीर्घकाळात तो कधी गावात आला नाही. देवळाच्या पायरीवरील गाव गप्पात सामील झाला नाही की शिवे शेजारच्या पिराचा उरूस त्याने पाहिला नाही. 12 महिने 18 काळ तो जणू मातीशी खेळत राहिला. सूर्यचंद्रांना निहाळू शकणारी दृष्टी त्याने एका कल्पित खिडकीशी डांबून ठेवली. त्या खिडकीतून दिसायचा त्याचा बिघा, त्याची शेती. त्या शेतीतला प्रत्येक रोपा मात्र तो निहाळीत होता. समरंगाची कांती पांघरून वाढत्या पानाला गिळू पाहणारी प्रत्येक आळी तो टिपून काढीत होता, नाहीशी करीत होता. किडीला खाजे दिसायच्या आधी ती कीड ज्ञानूच्या नजरेला पडत होती. तो तिचा समूळ नायनाट करून टाकीत होता. प्रत्येक रोपटे निकोप राखीत होता. उभ्या बिघ्यात त्याने तणाचे नाव उरू दिले नाही, हरळीची पात अंकुरू दिली नाही का नागरमोथ्याचा वास उमटू दिला नाही. त्या बिघ्यापुरती त्याची दृष्टी जणू सूक्ष्मदर्शी झाली होती. मुंगीचे मनोगत पाहणाऱ्या देवाचे डोळे त्याच्या कपाळी जडले होते. कुण्या फळावर कुण्या पाखराची चोच उमटली आहे हे देखील त्याला कळू लागले होते. त्या बिघ्यातला तसू तसू त्याच्या डोळ्यासमोर अक्षय्य राहू लागला होता.
पुढे पुढे झाले काय, चुकून माकून ज्योतिबाला जाणारे गावंडे भाविक त्याच्या फळांची चोरी करू लागले. कुंपणाच्या बाहेरून एखादे फळ पळवून अलगद नेऊ लागले. त्याने एक उपाय काढला. बिघ्याच्या कंगोऱ्याने देवळाकडे जाणाऱ्या पायवाटेवर तो लटकीच भूतबोनी ठेवू लागला. कधी कुंकू माखलेले अर्धे लिंबू तर कधी काकडा रोवलेली भाताची पत्रावळ. त्या देवस्कीच्या धाकाने त्याच्या रानाची चोरीही मग अजिबात टळली. वयाने 35शी ओलांडली तेव्हा एकदा कुणी दादा आप्पा ठिकाणी पुशीत पुशीत त्याच्या झोपडीपाशी आला. तो का आला असावा याचे कारण ज्ञानूच्या एकाग्र दृष्टीला काही केल्या दिसेना. त्या माणसाने उगीच पोथी लावली. आडवळणाने येत येत त्याच्या डोळ्यावर फुंकर घातली. दृष्टी रुंदावण्याचा खटाटोप केला. तो म्हणाला, वस्ताद. ज्ञानू बोलला, काय गावात दाखवायला नाही अशी बागायत उभी केली तुम्ही? बरं मग झोपडी साजरी बांधली. मोकळी वाटते तरी जरा. कशानं? कांकणांचा आवाज नाही ना आत. तो दादा आप्पा स्वतःलाच चिमटा काढून हसावे तसा हसला. ज्ञानूच्या डोळ्यात एक बाहेरचा कवडं सापडला. त्याला एक कारभारी नेताना दिसली. शेताच्या हिरव्या बांधावर एक तांबडे भडक लुगडे लचकत लचकत गेल्याचा भास झाला. वाढून ठेवलेली जेवणाची पितळी पुढं आल्यागत वाटलं. त्या दादा आप्पाची एक रणकी लेक होती. नवरा हेंगसा निघाला म्हणून 12 कोस वाट तुडवीत ती माघारी माहेरला आली होती. तिच्या पारोशा अंगाला पुन्हा हळद लागावी असं त्याच्या मनात होतं, म्हणून त्याने जून जरबाट झालेल्या ज्ञानूला गळ घातली. ज्ञानूला मागच्या सावल्या दिसल्या. रावणाच्या नकटीगत आरडाओरडा करीत गेली ती पहिली बाईल आठवली. आईच्या अंमलातले जेवणखान आठवले. पोटापाण्याचे सुख दिसले. कुणाला विचारायचे नव्हते की कुणाला पुसायचे नव्हते. बसल्या बैठकीला त्यानं होकार भरून टाकला. कापलेली केळ पुन्हा फुटून नव्या पानाने सुशोभित व्हावी तशी त्याची जिंदगी पुन्हा सुशोभित झाली. हात, पाय, डोळे अखंड काम करीतच होते. आता तोंडालाही कामगिरी मिळाली. बोलायला कुणीतरी आले. आपल्याच मनाशी बोलत राहणे, फोपावणाऱ्या रोपांशी लढीवाळपणाने कुजबुजणे असल्या बोलण्यांचा वस्तादाला सराव होता. पिकावर उतरणाऱ्या पाखरांच्या अंगावर गोपन धोंड्यागत फेकण्यासाठी काही शिव्याही त्याने सांभाळल्या होत्या. पण बायलीशी कसे बोलावे ते तो साफ विसरला होता.
प्रश्न विचारण्याचा मक्ता बायकोनं घेतला तेव्हा उत्तरे देण्याचे काम त्याला हळूहळू साधू लागले. कारभारी, ती म्हणायची. हम्म, तो बोलायचा. गारटा लई पडलाय नाही औंदा. हरभरा कसा जोरकस येईल बघ या थंडीत. त्याला रानाचे वेड असायचे. पितळी पुढ्यात घेऊन जेवायला बसले तरी वस्तादाचे लक्ष बाहेरच्या पिकाकडे असायचे. रान दिसावे म्हणून जेवणासाठी देखील तो झोपडीच्या उंबऱ्यात बसायचा. कौतिकाच्या तहानेनं बायको एखाद्या वेळी विचारायची, कोरड्यास कसं झालंय? बेस. डाळ वांग हाय तरीच. आ गेल्या साली निस्ती जुंधळ्यात मोगली होती, पर तूर काय तरारून आली. पीक बी मोप गावलं. दाना पण कसा मानकागत पडला होता. आपल्या रानात ईख पेरलं तर साखर होऊन उगवल. वांग्याची फोड बघ कशी लागते या गुळाच्या सायवडीगत. दिवसातील आठी प्रहर वस्तादाच्या मनी ते रानच डोलत राहिले. त्याला स्वप्न पडत ती देखील सुगीचीच. एकदा बायको जांभळेशार पायघोळ लुगडे नेसून त्याचा घोळ साऱ्या हिरवळीतून लोळवीत धावत आल्यासारखीच वस्तादाजवळ आली. वस्ताद वाफे तोडीत होता. ती जवळ येऊन उभी राहिली. उगीच खाकरली. वस्तादाने वर पाहिले. ती नुसती हल्ली. वाऱ्याने केळ हलावी तशी हल्ली. वस्ताद बोलला, साजरी दिसतेस. मग ती अशी मुरकली की नव्या नवरीने तिच्या हाताखाली पाटी पेन्सिल घेऊन बसावे. शेतीवरचे लक्ष वस्तादाने टळू दिले नाही. पण नाही म्हटले तरी घराने याला घेरलेच. बघता बघता शेतीसारखा संसारही वाढला. ज्ञानूला दोन पोरं बाळं झाली. त्यांना शाळा दाखवण्याच्या निमित्ताने त्याला गावात यावे लागले. गावाशी संबंध ठेवणे भाग पडले. तसे त्याला गावातले काही माहीत नाही, पण गावकऱ्यांना त्याची ही कथा माहीत आहे. त्याच्या या कथेतील कुठल्या संदर्भाने गावकरी त्याला वस्ताद म्हणतात राम जाणे, पण त्याचे नाव बरीक पडले आहे, ज्ञानेश्वर वस्ताद. आता वस्तादाच्या वयाने 50 उलटवली आहे. रानातल्या रानात रुटू खुटू करण्याइतके त्याचे एक पोर जाणते झाले आहे. अलीकडे अलीकडे वस्ताद गावाकडे येऊ लागला आहे. गावातली भांडणं, फळ्या दुफळ्या, पंचायतीच्या निवडणुका यात त्याला काही रस नाही. पाडवा, दसरा, संक्रांत, बेंदूर या सणांना मात्र आवर्जून गावात येत असतो.
त्याच्या दृष्टीच्या परिसरात त्याचा बिघा आणि त्याचे घरकुल या पलीकडचे काही आजकाल येऊ लागले आहे. अर्थात त्यातील कुठल्याही घटना गोष्टीवर त्याचे डोळे स्थिरावत नाहीत. त्याच्या दृष्टीची वावडी तरंगत राहते ती सड्याबरोबर परतण्यासाठी. दोरी तोडून टाकण्याइतके बळ ती कधीच करीत नाही. तिला बांधलेला धागा पक्का आहे, ओढ ताकदीची आहे. नुकती गेल्या सालचीच गोष्ट म्हणा ना. आभाळाच्या निळ्या बागेतले सूर्यकमळ गळायच्या घाईला आले होते. निवल्या उन्हाना उडवून लावण्यासाठी वारा उगीच फुंकरा मारित होता. पुसाचा महिना असल्यामुळे थंडीची पावले एरवाळीच वाजू लागली होती. बिघ्याच्या बांधावर ज्ञानदेव वस्ताद एकटाच उभा राहिला होता. त्याची दृष्टी वाळून पांढुरक्या झाल्या ज्वारीच्या धाटावर भिरभिरत होती. औंदा एक एक कणीस केळीच्या कोक्यासारखे भरघोस पडले होते. येती सुगी सोनेच घेऊन येणार होती. उद्या परवा एवढ्यात कापणीला हात घालणे भागच होते. वस्ताद उगीच उठला. दिवस आहे तवर साऱ्या रानाला एक फेरा घालून यावे असे त्याने ठरविले. तो चालू लागणार एवढ्यात कारभारणीचा साद आला. कारभारी, काय ग? त्यानं तितक्याच मोठ्यांदा आवाज दिला. केंद्रीय आवाजात कारभारीण दुरूनच बोलली, गावाकडं जाया होवं. कशाला? पुवार माघारी आलेलं नाही. साळत ना? नव. मग शिकारला गेले गावातल्या पोरासंगती लोटवाडीच्या कुरणात. जाईन मगच्यानं जाईन जरा. तेच म्हणलं, गावात वाजायला लागलंय, शिकार आली जणू. ते तिथंच बसल. रातचं वस्तीकडे यायला भ्या वाटतंय त्याला. नवरा बायकोचा हा संवाद साऱ्या माळरानाभर घुमला. बिग्याभोवतीचा फेरा रहित करून एकदम गावाकडेच जावं असं वस्तादानं ठरवलं. धावेवरची घोंगडी त्यानं खोळीसाठी उचलून खांद्याडीवर टाकली आणि वाहना वाजवीत तो गावाकडे निघाला. गाव वेशीवर भांडणाला तोंड पडलं होतं. गावातली पोरं म्हणत होती शिकार आम्ही केली. रामूसवाड्यातली पोरं म्हणत होती आम्ही केली. मेलेली हरणी काठीला पाय अडकवून आणली होती गावच्या मांगांनी, ती शिजवावी कुणाकडं यात वांदा पडला होता. वाटा मिळणार होता साऱ्या शिकाऱ्यांना, पण वाद होता तो शिकारीच्या मालकीबद्दल.
ठेवा रामूस वाड्यात, एक नेटका रामोशी मांगाना म्हणाला. तसा पाटलाचा नानासाहेब चौताळा. का म्हणून? शिकारी आमची आहे ना? कोण म्हणतं? मीच तर गोळी घातली. आणि आमची काडतूस काय चिमण्या खाऊन गेल्या बोलतोस ते. ये मांगानू, घ्या वाड्याकडं. हरणीचे मडे आडव्या काठीवरून पाटील वाड्याकडे निघाले. तशी रामोशांची पोरं झटक्यानं आडवी झाली. वस्तादाच्या परल्यानं एका रामोशाच्या पोराला वाटेतून दूर हटवला. ते पोर बितारलं. मांजरागत फिसकारून वस्तादाच्या लेकावर झेपावलं. ये हात लावू न ग, परल्या ओरडला. का? रामोशाच्या पोरानं दटावलं. परल्यानं हात उगारला. आत्तांच्या म्हणत ते रामोशी आणखी पुढं आलं. पुढे येऊन त्यानं परल्याच्या छाटणीचा गळाच धरला. परल्यानं त्याच्या एक कानशिलात गवसून हाणली. दोघांची चांगली झोंबी लागली. नेमक्या याच वेळी वस्ताद त्या ठिकावर येऊन पोचला. अरे अरे कोण भांडतय? वस्ताद ओरडला. तुमचाच लिओक, कोणीतरी म्हणाल. शेती आणि घर याविषयी भलती कळकळ असलेला ज्ञानदेव सरसरत पुढं आला. त्या भांडणाऱ्या पोरांच्या मधी पडला. ती दोघं एकमेकावर सटकून तावी जात होती. एकमेकांच्या आई बहिणींचा उद्धार करीत होती. कोंडांची झुंज सोडवावी इतक्या बळाने वस्तादाने त्या पोरांना एकमेकापासून बाजूला केलं. आपल्या लेकाला घेऊन तो वस्तीच्या बाजूने वळणार इतक्या त्या पिसाळलेल्या रामोशाच्या पोरानं पायातली वाहन काढून परल्याच्या दिशेनं सणानून फेकली. मेलं असं कोणी विघ्न संतोषी थोबाड ओराडलं आणि वस्तादानं वळून पाहिलं. वाहन नेमकी त्याच्या डोळ्यावर सडाकली. त्या वाहनेच्या नालाने त्याच्या डोळ्याचे भिंग फुटले. वस्ताद मटकन खाली बसला. डोळ्यातून भळाभळा रक्त वाहू लागलं. रामोशी आणि गावकऱ्यांचं भांडण तिथल्या तिथंच राहिलं. जमलेल्या साऱ्या जणांनी तिथून काढता पाय घेतला. बघता बघता सारी वेस मोकळी झाली. गावापासून दूर राहणाऱ्या वस्तादाची चौकशी करण्यासाठी कुणी देखील फिरकलं नाही. परल्या बावरून गेला. वस्ताद काही बोलला नाही. फुटलेल्या डोळ्यावर पटक्याचा शेव हाताने दाबून धरून तो पोराला म्हणाला, चल, भोग असेल तो भोगला पाहिजे. तशी चालत चालत ती दोघं वस्तीवर आली. घडलेला मजकूर लेकानं आईला सांगितला. छातीतला धबका छातीत कोंडत ती म्हणाली, मग गाडी जोड मेल्या, त्यासनी तालुक्याला घेऊन जाऊया.
बैल मारत्यात. परल्या चाचरला. मारत्यात तर मर मेल्या, काय भरू तरी डोळ्यात. तिचा जीव थोडा थोडा झाला. वस्ताद शांतपणे म्हणाला, कारभारने डोळ्याचं कौतिक कसलं करतीस? जोंधळा काढणीला आलाय. अव पण दिष्टी, डोळा, डोळ्यातलं पाणी पिऊन भूक मरती काय? डोळा होईल बरा. जोंधळा काढणीला आलाय. दवाखान्यात नुसतं जाऊन नाही भागायचं मला. तर काय गेल्या गेल्या डोळा बरा होणार हाय? महिनाभर पडावं लागेल ततल्या वाजावर. काढणी कोण करील? पप पप पप. कारभारणीला उत्तर गावलं नाही. पोरासनी काही येत नाही, तुला निभायचं नाही, माझं मला केलं पाहिजे. वस्ताद निश्चयानं बोलला. तो तसला भयंकर दुखरा डोळा घेऊन त्या एककल्ली माणसाने साऱ्या जोंधळ्याची काढणी केली, मळणी केली, रास मापली. 3 आठवड्यांनी स्वतः गाडी हाकारीत तो तालुक्याच्या गावी गेला. डॉक्टरांना म्हणाला, एवढा डोळा बघा. डॉक्टरांनी डोळा पाहिला आणि सांगितलं, आता पूर्ण निकामी झाला आहे डोळा. अपघात झाल्याबरोबर आला असतास तर जुंधळा काढणीला आला होता डॉक्टर, आणि आता डोळा गेला तो गेला तर गेला, एक धड आहे ना, तेवढा घेऊन राबत राहणार. मग काय करू तर? पोरं बाळं अजून कर्तुकीला आली नाहीत, आपल्याला कुणाची मदत नाही. गावात तर सहकाराची चळवळ चालली आहे तुमच्या. आपण नाही गावकऱ्यात जात का? त्यांची दिष्टी असती या उन्यावर. माग काय बाय चुक्या झाल्यात आमच्या हातनं, त्याच उगाळीत बसत्यात. कशाला त्यांच्यात? अरे पण आता सारा गाव हाच एखाद्या कुटुंबासारखा नांदावा असं चाललंय. तुमची दृष्टी लई लांबवर गेली आहे डॉक्टर. आणि तुझी? आमची? आमच्या दृष्टीपुढं आपलं रान, आपली बायका पोरं. शेतकीसाठी बायका पोरांसाठी राब राब राबतोस तू. स्वतःचा डोळा गेला तरी परवा नाही तुला. उद्या मेलास म्हणजे कोण बघेल शेती? कोण सांभाळील मुला लेकरांना? ते डोळं आपल्याला नसत्या डाक्टर. एवढ्या दूरचं बघतो कोण?
आपण मोठा बिनतोड जबाब दिला अशा कल्पनेनं वस्ताद स्वतःशीच हसला आणि म्हणाला, बरं आहे, राम राम, येतो डाक्टर. तुला आणखी कसं काही झालं नाही ज्ञानू? एखाद्यानं अंथरूण धरलं असतं, एका दुखण्यातून अनेक दुखणी झाली असती, सालभर अंथरुणाला खिळला असतास. तसं नाही बा झालं काही, वस्ताद प्रसन्नपणे म्हणाला. आश्चर्य आहे, डॉक्टर उद्गारले. डॉक्टरांच्या खोलीतून निघून जाता जाता वस्ताद त्यांना म्हणाला, डॉक्टर म्हणजे तुम्हाला बी पुरतं दिसत नाही म्हणा की. त्याच्या त्या शेऱ्याचा अर्थ डॉक्टरांना कळला नाही. एक डोळा गमावून बसला ज्ञानदेव वस्ताद अजून थकलेला नाही. त्याची राबणूक चालूच आहे. गावातल्या कटकटीत तो कधीच पडत नाही. गावकरी त्याला ज्ञानदेव वस्ताद म्हणत होते. आता त्याला दुसरे नाव पडू पाहते आहे, ज्ञानदेव सुखाचारी. सुखाचारी म्हणजे शुक्राचार्य, एकाक्ष. ज्ञानदेवाला त्याचेही काही नाही. त्याची दृष्टी त्याच बिग्यावर खिळली आहे, त्याच संसाराची निगराणी करते आहे. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत. आपल्या प्रतिसादाबद्दल आम्ही शतशः आभारी आहोत. मराठी वाङ्मयातील प्रसिद्ध कादंबऱ्या आणि कथासंग्रह ऐकण्यासाठी आमचे बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा व अभिवाचन आवडल्यास नक्की लाईक करा. आत्तापर्यंत आम्ही सादर केलेल्या सर्व कथा कादंबऱ्यांची लिंक आमच्या प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आपल्याशी संवाद साधायलाही आम्हाला नक्की आवडेल. आमचा संपर्क क्रमांक आहे 9960120521. पुन्हा एकदा धन्यवाद. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.